अबोली या मालिकेच्या 26 जूनच्या भागामध्ये आता श्रेयस अबोलीचं बोलणं काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो आणि अबोली काय बोलते, कसं बोलते त्याला काही कळत नसतं आणि तो सांगत असतो, अबोली मॅडम कोर्टाचा उगाचच वेळ वाया घालवतायत. मला असं वाटते जर त्यांना त्या आरोपीचं नाव माहिती आहे किंवा तो खुनी माहिती आहे, त्यांनी कोर्टासमोर लगेचच ते नाव सांगावं ना, इतका कोर्टाचा वेळ का त्या वाया घालवत आहेत? यावरती अबोली म्हणते, मला नक्की माहिती आहे आणि मला पूर्णपणे माहिती आहे की तो खुनी कोण आहे, तो खुनी कोर्टात आहे, पण त्याने स्वतःहून या कोर्टाच्या समोर यावं असं मला वाटतंय. त्यामुळे आपण 5 मिनिटं वाट पाहूया. 5 मिनिटांमध्ये जर त्या खुन्याच्या मनामध्ये जरा तरी कुठे अपराधी भावना असेल की आपल्यामुळे परशू अडकला जातोय आणि परशूचं अख्खं आयुष्य बर्बाद होतंय, तर त्याने या विटनेस बॉक्समध्ये येऊन आता उभं राहावं. म्हणजे आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये त्याने येऊन उभं राहिलं तर मी समजेन की त्याच्यामध्ये अजूनही कुठेतरी सत्सग विवेक बुद्धी आहे. असं म्हणत आता मात्र इकडे जज साहेब म्हणतात, ठीक आहे, आपण 5 मिनिटं थांबूया, 5 मिनिटामध्ये तुमचा जर का खुनी इकडे आला तर ठीक आहे. असं म्हणत 5 मिनिटं वाट पाहिली जाते. 5 मिनिटं वाट पाहून सुद्धा कोणीही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये येत नाही. मग मात्र श्रेयस म्हणतो, कसं आहे ना अबोली मॅडम, तुम्हाला जर नाव माहिती आहे तर तुम्ही पटकन सांगून मोकळ्या व्हा, उगाचच कोर्टाचा वेळ वाया घालवण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. यावरती आता मात्र अबोली म्हणते, नाही म्हणजे मला विचार करायलाच पाहिजे होता की एक खून करणारा माणूस त्याच्या मनामध्ये कशी काय सत्सग विवेक बुद्धी असेल किंवा आपण दुसऱ्याला अडकवतोय ही भावना तरी कशी असेल. श्रेयस म्हणतो, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय, जर त्याच्या मनामध्ये काहीतरी असतं म्हणजे न्यायाविषयी तर त्याने खून केलाच नसता ना. त्यामुळे आपण वाट पाहण्यात काहीच वेळ नाहीये, तुम्ही स्वतःहून त्या खुन्याचं नाव सांगून मोकळे व्हा. यावरती अबोली म्हणते, कसं आहे मला माहिती होतं, तरी पण त्या खुन्याला एक संधी द्यावी म्हणून मी हे सगळं केलं. श्रेयस म्हणतो, संधी देऊन झालेली आहे, आता आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये कोणीच नाहीये, त्यामुळे तुम्ही तुमचं तोंड उघडा आणि कोण आहे ते सांगा. मग मात्र आता देशपांडे जज हे सगळ्यांच्या समोर बोलतात की ठीक आहे अबोली मॅडम, तुम्ही बोलवा, जो कुणी खुनी आहे त्याला बोलवा. अबोली म्हणते, ठीक आहे, जो कुणी खुनी आहे ना तो या कोर्टामध्ये ऑलरेडी उपस्थित आहे आणि त्या खुन्याला मला या कोर्टामध्ये आणण्यासाठी बिलकुल वेळ लागणार नाही. असं म्हणत मग मात्र अबोली इशारा करते. इशारा केल्यावरती अबोलीची माणसं आता खूप मोठा आरसा घेऊन कोर्टामध्ये येतात.
कोर्टामध्ये मोठा आरसा घेऊन आल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो, म्हणजे खुन्याला आणण्याच्या ऐवजी हा आरसा का? आणि तो आरसा आणून जज साहेबांच्या समोर ठेवला जातो. जज साहेबांच्या समोर तो आरसा ठेवल्यावरती जज साहेब सुद्धा थोडेसे गडबडतात, काय आहे हे सगळं? तर मात्र त्या आरशामध्ये जज साहेबांना दाखवत अबोली म्हणते, हा हा आहे खरा खुनी. आता मात्र ज्याप्रमाणे सगळ्यांनाच धक्का बसतो, जज साहेबांना पण धक्का बसतो की हिला कसं काय हे समजलं, आणि जज साहेबांच्या चेहऱ्याचा पूर्णपणे रंग उतरून जातो. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट अबोली, काय आहे हे सगळं? आता मात्र इकडे श्रेयसला पण धक्का बसतो, म्हणजे अबोलीला नक्की झालंय तरी काय? सगळ्यांच्याच समोर आता हे खूप मोठं आश्चर्याचं धक्कादायक सत्य आलेलं असतं. जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम, अहो तुमची मागच्या वेळेला तब्येत बरोबर नव्हती, त्याचा डोक्यावरती परिणाम बिरिणाम झाला की काय तुमच्या? अबोली म्हणते, नाही, माझ्या डोक्यावरती परिणाम झालेला नाही आहे. हा, मागच्या वेळेला जेव्हा मला सत्य कळलं तेव्हा मी थोडीशी गडबडले होते, पण आत्ता मी सत्य सांगण्यासाठी ठामपणे पाय रोवून तुमच्यासमोर उभी आहे. हो जज साहेब, तुम्हीच खून केलाय. आता मात्र श्रेयस म्हणतो, अबोली मॅडम, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही जज साहेबांवरती आरोप करताय. अबोली म्हणते, हो, मी पूर्णपणे होशो हवाजमध्ये आहे आणि मला समजते की यांनीच खून केलेला आहे. असं म्हणत अबोली आपल्या मतावरती ठाम असते आणि अख्ख्या सगळ्या कोर्टासमोर जज साहेबांवरती ओरडून ओरडून आरोप करते. जज साहेब चिडतात आणि अबोली मॅडम, तुमच्याकडे कोणताही गुन्हेगार नाहीये, तुम्ही वाटेल त्याच्यावरती आरोप करताय, हे सगळं मी सहन करणार नाही, असं म्हणत जज साहेब ओरडतात. अबोली म्हणते, मी कोणताही पुरावा करत नाहीये, म्हणजे कोणताही मी चुकीचा आरोप करत नाहीये, माझ्याकडे आहेत पुरावे काही. जज साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही माझ्यावरती आरोप केलेत ना, मग सबळ पुरावे असल्याशिवाय हे आरोप सिद्ध होत नाहीत, तुम्हाला माहिती आहे ना. यावरती अबोली म्हणते, हो जज साहेब, माझ्याकडे पुरावा आहे. मी खरं तर एक सगळ्यात पहिला पुरावा कोर्टासमोर सादर करू इच्छिते, ते म्हणजे तुमच्या कानाच्या मागे भाजल्याची खूण आहे ना. यावरती जज साहेब गडबडतात. अबोली म्हणते, जज साहेब, मी काहीतरी विचारत आहे, तुमच्या कानाच्या मागे भाजल्याची खूण आहे की नाही? असं म्हणत अबोली जज साहेबांना आता अचूक कोंडीत पकडते आणि लवकर सांगा, तुमच्या मागे खूण आहे, तुम्ही पाठमोरे व्हा बरं, असं म्हणत अख्ख्या ऑफिस समोर किंवा अख्ख्या कोर्टासमोर अबोलीने जज साहेबांना आता मात्र मागे वळण्यासाठी सांगितलेलं असतं. जज साहेब मागे वळतात आणि सगळ्या कोर्टासमोर ती खूण येते. अबोली सांगते, ही खूण आहे ना, ही खूण सुमीने खून करताना पाहिलेली आहे. म्हणजे सावकाराचा ज्या वेळेला खून झाला ना तेव्हा सुमीने जज साहेबांच्या कानामागची ती खूण पाहिली आणि त्याच वेळेला सुमीला ते समजलं की हे खुनी आहेत. पण खरं सांगायचं तर जज साहेबांनी सुमीला धमकी देण्यासाठी ज्या वेळेला सुमी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती ना त्यावेळेला पण ते गेले होते, असं म्हणत अबोली दुसरा गौप्यस्फोट करते आणि मग घडलेला प्रकार अबोली सांगते. ज्या वेळेला सुमी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, तिला आपल्या बाळाची आठवण येत होती आणि ती बाळाचा फोटो पाहत रडत होती. त्याच वेळेला तिकडे जज साहेब गेले. जज साहेबांना पाहून आता सुमी घाबरली आणि त्यावेळेला जज साहेबांनी काळ्या हॅट घालून आपले डोळे झाकून घेतलेले असतात, फक्त तोंड सुमीला दिसत असतं. सुमी म्हणते, कोण आहात तुम्ही? तुम्ही इथे का आलेला आहात? मी डॉक्टरांना बोलवेन, तुम्ही इथून निघून जा बरं, असं म्हणत घाबरलेली सुमी आता जज साहेबांना पाठवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती जज साहेब म्हणतात, हे बघे, मी तुला वॉर्निंग द्यायला आलोय, तुझं तोंड बंद ठेव, असं म्हणत जज साहेब आता मात्र त्या वॉर्ड बॉयला सांगतात, हे बघ, हिच्यावरती पूर्णपणे लक्ष ठेवायचं हा, हिने कुणाशी काही बोलली नाही पाहिजे. आणि त्यावेळेला वॉर्ड बॉयकडे बोलण्यासाठी जज साहेब फिरतात आणि तेव्हा त्यांच्या मानेवरची खूण सुमीला दिसलेली असते. आणि आता हे बघून सुमी त्या क्षणाला ओळखते की हा तर तोच माणूस आहे. आणि सुमी म्हणते, तुम्हीच भूषण सावकाराचा खून केलात ना? यावरती जज साहेब म्हणतात, ए, तुझं तोंड बंद ठेवायचं हा, जर तुझं तोंड वाजवण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र तुझ्या नवऱ्याला कायमचा कायमचा ना मृत्यूच्या ह्याच्यात पोचवेन मी. लक्षात ठेव, मी जज आहे, माझा मान आहे, मरातब आहे, माझा रुतबा आहे आणि या रुतब्याच्या विरोधात तू जाण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत जज साहेबांनी सुमीला धमकावलेलं असतं. आणि अबोली कोर्टासमोर हे सगळं सांगते. अबोली सांगते, मग जज साहेबांना इतकी भीती कसली वाटली की त्यांनी सुमीला जाऊन तिथे घाबरवलं. सुमीला घाबरवण्याची गरजच काय होती, असं म्हणत अबोलीने सगळं सगळं आता कोर्टासमोर आणलेलं असतं आणि फायनली कोर्टासमोर जज साहेबांचं खरं रूप आलेलं असतं. त्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांना अबोली आत्तापर्यंत काहीतरी बडबडते आहे असं वाटत असताना अचानकपणे अबोली काहीतरी खरं बोलते असं वाटायला लागतं. त्यावरती जज साहेब म्हणतात, हे बघ, हा काही पुरावा होऊ शकत नाहीये आणि एक मी विचार करतोय, ठीक आहे, तुला जर का मी आरोपी वाटतोय तर मी आत्ताच्या आत्ता या न्यायाच्या खुर्चीवरून खाली उतरून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये यायला तयार आहे, पण मी खून केलेला नाहीये. तू माझ्यावरती बिनबुडाचे आरोप करते आहेस आणि एक लक्षात ठेव अबोली, मी न या केसमध्ये जजची खुर्ची सोडणार आहे. जजची खुर्ची सोडून मी आरोपीच्या पिंजऱ्यात येईन, पण जर तू माझ्यावरचे आरोप सिद्ध करू शकले नाहीस तर अबोली यापुढे तुला वकिली करता येणार नाही, आहे ना लक्षात तुझ्या? म्हणजे एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीवरती जर का तू असे घाणेरडे आरोप करत असशील आणि ते सिद्ध झाले नाही तर तुझी वकिली कायमची संपुष्टात येईल, या गोष्टीची तू आता शहानिशा कर. आणि हो, मी गेलो होतो हॉस्पिटलमध्ये, मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो पण सुमीला भेटायला नाही.
सुमी कुठच्या हॉस्पिटलमध्ये आहे, सुमी कुठे आहे याच्याशी मला काही देणं घेणं नव्हतं. मी त्यासाठी गेलोच नव्हतो. मी गेलो होतो माझ्या आजारी बायकोला भेटण्यासाठी. माझी बायकोसुद्धा त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि म्हणून मी तिकडे गेलो होतो. सुमीशी माझं काही देणं घेणं नाही आणि आत्ताच्या आत्ता मी ही जजची खुर्ची सोडतोय. तू माझ्यावरचे आरोप सिद्ध कर आणि मग त्यानंतरच आपण कोर्टात भेटू, असं म्हणत जज साहेबांनी आपल्या खुर्चीचा त्याग केलेला असतो आणि कोर्ट आता स्थगित होतं, कारण या केसची सुनवाई करण्यासाठी दुसरे कोणीतरी जज अपॉइंट होणं गरजेचं असतं आणि तोपर्यंत ही केस स्थगित केली जाणार असते. आणि मग मात्र कोर्ट रिकामं होतं. जज साहेब निघून जातात, पुढची तारीख पण देत नाहीत, कारण त्यांना तो अधिकार आता राहिलेलाच नसतो. मग मात्र जज साहेब निघून गेल्यावरती अबोलीला श्रेयस म्हणतो, अबोली अगं तू काय केलंस हे? तुला कळतंय ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तू पूर्णपणे अडकलेली आहेस. तू हे जे काही केलंस ना यामुळे तू न खूप मोठा स्वतःवरती काहीतरी संकट ओढवून घेतलेस. अबोली म्हणते नाही, मी कोणत्याही प्रकारचं संकट ओढवलेलं नाहीये. म्हणजे ज्या वेळेला मला जज साहेबांचं नाव कळलं त्यावेळेला मी गडबडलेले, म्हणून त्या दिवशी मी कोर्टामध्ये खूप गडबडले होते. पण आत्ता मी ठाम आहे. मला माहिती आहे की कोणत्याही प्रकारे मी अडकणार नाहीये, कारण माझी बाजू सत्याची आहे. असं म्हणत अबोली आपल्या मतावरती ठाम असते आणि कोणत्याही प्रकारे मी माघार घेणार नाही हे ती आता ओरडून ओरडून सांगत असते. अबोली हे सांगत असताना श्रेयसचा तिच्या कॉन्फिडन्स दिसतो आणि श्रेयस विचार करतो, नक्की अबोलीच्या मनात तरी काय आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये ही खरंच खरंच सत्य बोलतीये, काय चाललंय? श्रेयसला काही कळत नसतं, पण अबोलीचा कॉन्फिडन्स बघून त्याला असं वाटतं की नाही, अबोली बोलते त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. आणि अबोली सांगते आता या पुढच्या हिअरिंगला वेगळ्या जज साहेबांच्या समोर भेटूच, असं म्हणत अबोली तिकडून निघून जाते. अबोलीने घरी आल्यावरती मात्र आता तिच्यासमोर खूप वेगळा भयानक प्रसंग आलेला असतो. इकडे जज साहेबांनी सगळ्यांच्या समोर आता मात्र प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असते. प्रेस कॉन्फरन्स घेऊन आता त्यांनी सांगितलेलं असतं की अबोलीने माझ्यावरती खूप घाणेरडे आरोप केलेले आहेत आणि हे घाणेरडे आरोप आहेत हे पूर्णपणे चुकीचे आहेत. अबोली मॅडम असं का करतायत, माझ्यासोबत कोणता सूड उगवतायत याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये, त्यांच्या ह्या वागण्याचं मी समर्थन करत नाही, असं म्हणत आता अबोलीबद्दल खोटं बोलल्यावरती आपली माणसं कामाला लावत अबोलीची बदनामी करण्यासाठी अबोलीचा पुतळा जाळला जातो आणि आता अबोली हाय हाय अशा घोषणा होतात. अंकुश अबोली तिकडे येतात. अंकुश म्हणतो काय चाललंय हे सगळं? मग आता इकडे जज साहेबांचे वकील असतात पंटर, ते म्हणतात की कसं आहे ना, जज साहेब हे एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांच्यावरती हे असे घाणेरडे आरोप करण्याचा अबोली मॅडमना काही काही अधिकार नाहीये. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर वाटत आहे ना की जज साहेब निर्दोष आहेत तर त्यांचा गुन्हा मी सिद्ध करेन, गुन्हा सिद्ध करेन आणि नाही गुन्हा सिद्ध झाला तर मी माझी वकिली कायमची सोडेन, असं म्हणत अबोलीने फायनल निर्णय घेतलेला असतो. आता अबोली जज साहेबांना गुन्हेगार सिद्ध करण्यामध्ये कशी यशस्वी ठरणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.